मूकनायकच्या दर्शकांनो, लोकसभा यवतमाळचा निकाल अगदी काही क्षणामध्ये येऊन टेकला आहे. आताच मिळालेल्या माहितीनुसार फेरी क्रमांक चोवीस आणि सव्वीस याचा निकाल आपल्या हाती आलेला आहे. फेरी क्रमांक चोवीस मध्ये संजय देशमुख यांना पाच लाख बत्तीस हजार सहाशे सेहेचाळीस तर राजश्री पाटील यांना चार लाख एकोणपन्नास हजार सातशे सेहेचाळीस मते मिळालेली आहेत. तर चोवीस मध्ये संजय देशमुख यांनी ब्याऐंशी हजार आठशे सत्त्याण्णव मते घेऊन आघाडी मिळवलेली आहे. तर सव्वीसव्या फेरीमध्ये संजय देशमुख यांना पाच लाख चौसष्ट हजार एकशे वीस तर राजश्री पाटील यांना चार लाख सत्याहत्तर हजार बेचाळीस मते मिळवलेली आहेत. तर सव्वीसव्या फेरीमध्ये संजय देशमुख यांनी सत्याऐंशी हजार अठ्याहत्तर मते मिळवून आघाडी मिळवलेली आहे. आणि आता आपण लगेच काही क्षणातच या विजयाची एक मिरवणूक तसेच गावातील जल्लोष पाहणार आहोत. अशाच बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर जाऊन मूकनायक न्यूज चॅनल सर्च करा आणि अपडेटमध्ये राहा. धन्यवाद.